कुरुंदवाडमधील सखी मंच महिला मंडळातर्फे पायी दिंडीचं अनोखं स्वागत. कुरुंदवाड येथील सखी मंच महिला मंडळाकडून बेनाडीहून पंढरपूरला जाणाऱ्या पायी दिंडीचं कुरुंदवाडमध्ये अनोख्या पद्धतीनं स्वागत करण्यात आलं. दरवर्षी बेनाडी ते पंढरपूर आषाढी वारीसाठी पायी दिंडी निघते. ही दिंडी पंढरपूरकडे प्रस्थान करताना कुरुंदवाड इथं आल्यानंतर माजी नगराध्यक्ष जयराम बापू पाटील यांच्या परिवारातर्फे स्वागत करून सायंकाळच्या वेळी पूर्ण दिंडीतील शेकडो वारकऱ्यांच्या भोजनाची व विश्रांतीची प्रतिवर्षी सोय केली जाते. यावर्षी या पायी दिंडीचं पंढरपूरला जाताना कुरुंदवाडमध्ये सायंकाळच्या वेळी आगमन झालं. माजी नगराध्यक्ष जयराम बापू पाटील यांच्या घरासमोर वारी आल्यानंतर त्यांचं स्वागत करण्यासाठी सखी मंचच्या अध्यक्षा योगिनी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली वर्षा पाटील, दीपाली तेरवाडी, सारिका जाफळे, रुक्मिणी पाटील आदींनी आपल्या छत्तीस महिला सदस्यांचा विठ्ठलाच्या गाण्यावर लयबद्ध असं एका सुरात एका तालात अतिशय सुरेख असे टाळमृदुंगासह समूह नृत्य सादर करून उपस्थित पायी दिंडीतील वारकऱ्यांचं स्वागत केलं. जयराम बापू यांच्या घरासमोरच पारंपरिक वेशात साजशृंगार परिधान करून मराठी संस्कृती जपत टाळमृदुंगांच्या वाद्यासह विठ्ठलाच्या भक्तिमय गाण्यावरील समूह नृत्य पाहून दिंडीतील वारकऱ्यांचा शेकडो किलोमीटर चालून आलेला थकवा व शीण निघून गेला. समूह नृत्य पाहून त्यांच्यामध्ये पुन्हा नवीन उत्साह निर्माण झाला. सखी मंचच्या छत्तीस महिलांनी सादर केलेला समूह नृत्याच्या आविष्कारानं ते भारावून गेले, कारण आजपर्यंत त्यांचं असं स्वागत कुणीच केलं नव्हतं. या आगळ्या वेगळ्या स्वागतानं दिंडीतील वारकरी भावनिक झाले. यानंतर जयराम बापू पाटील यांच्या परिवारातर्फे आयोजित भोजन करून रात्री विश्रांती घेतली व पहाटे पुन्हा आपल्या दिंडीतून पायी चालत पांडुरंग भेटीच्या ओढीनं पंढरपूरकडे प्रस्थान केलं. मात्र कुरुंदवाडमधील हा अविस्मरणीय स्वागत सोहळा नेहमी त्यांच्या मनात आठवणीत नक्कीच राहील. शिवार न्यूजसाठी अनिल जासूद.